चला नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ सगळ्या ताईंना दादांना सकाळच्या शुभेच्छा. तर दोस्तांना आज मस्त टकाटकमध्ये ऊन पडलंय आणि ऊन पडलं, आंघोळ बिंघोळ झाली, काम चाललंय राशीनला कोठारीच्या इथं. आणि ते काय झालंय जरा ते रोलिंगचं काम चाललंय, ते <clears throat> 2 दिवस झालं जातोय तिकडं काम करायला. आता काय झालंय रानात बी काम नाही काय, सगळं पिरून झालंय मस्तपैकी. मका उगवून आली, शेंगदाणा उगवून आला, कांदा उगवून आला आणि त्याला काय टिबक केलंय, त्यामुळं दाऱ्याचा काय विषयच येत नाही. आणि त्यातून बी पाऊस झाला, पाऊस झाल्यामुळं काय विषयच येत नाही आता भिजवायचा. आता 2 दिवस चार दिवस तर काही भिजवायला येणार नाही. आणि मग चला आता आता किती वाजले, 9 वाजता जायचं कामावरती. काय म्हणते, काय म्हणते वाडे, कशाला डिझेल? आज पुरींला सुट्टी, ती निवांत चालली आहे का नाही, आज रविवार. <clears throat> काय म्हणता अजून मग पाऊस कुणा कुणाला झाला? सगळ्यांनाच झाला असेल बहुतेक पाऊस. आणि पाऊस लय मग मोक्याचा झाला बरं का दोस्तांनो, कारण पाणी कमी पडायला लागलं होतं <laughs> आणि लय मोक्याचा पाऊस झाला. पाऊस असाच व्हायला पाहिजेत. निसर्ग ह्या वर्षी चांगली साथ देतोय शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याचं चांगलं चाललंय ह्या वर्षी, जरा बऱ्यापैकी बरं चाललंय म्हणावं लागेल, कारण टायमिंगला पाऊस पडतोय.
सरकार बदलायचे म्हणा की म्हणून चांगलं चाललंय.
आ
म्हणा सरकार बदलायचे म्हणून चांगलं चाललंय.
बायडी म्हणती सरकार बदलायचे, बहुतेक तसं होईन काय दोस्तांनो, काय होईन मला सांगा बरं, सरकार बदलन का तीच राहीन बरं? बघू आता काय जे जे तिचं नशीब आहे. कोणतरी आता पहिला नंबर शाळेत बी कोणाचा येतो, एकाचाच येतो, तसं सरकार बी एकच येणार आहे कोणतं तरी. होय होय बायडे. काय बायडे चाललाय स्वयंपाक, बसलोय आता बाजव मस्तपैकी. आता जायची तयारी चालली, आता राशीनला जायचं आहे, त्यामुळे आता आता काय झालं, रात्री उशीर झाला यायला, लाईव्ह घ्यायचं होतं पण घेतलंच नाही. आज संध्याकाळी बघू, जमलं तर घेऊ लाईव्ह, नाहीतर मग नाही. तर चला आता बाहेरचं यांचं काय चाललंय. आमची हर्षदा कोथमीर आणा गेली वाटतं, बघू कोथमीर कसली घेऊन येते, जावतो तुम्हाला. हा बघू तर खरं कसली आहे कोथमीर. आवो फुलं लागली काय ग बाय कोथमिरीला? आला आईने नेली नाही उपटून.
किती भारी कोथमीर आहे का ग? बघा, असं शेतकऱ्याला ताजी ताजी कोथमीर भेटते खायला रोज, आहे का ना हर्षदा? चला, आज रविवार, सुट्टी हर्षदाला आमच्या, आणि कोथमीर आणा गेली ती रानात. चला, अजून बाकीची काय करतात बघू. पैकी चांगला सपोर्ट करतात बरं का दोस्त कंपनी माझी सगळी मामाला, म्हणजे सगळीजण. <clears throat> थोडक्यात विषय असा होतो, सगळेजण मामाचा व्हिडिओ पाहतात बी, आणि जरी एक दोन दिवस जरा टाईम लागला व्हिडिओला जायला तरी बी सगळेजण सपोर्ट करतात. आणि सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळं मामाला काल 21 तारीख होती ना, मग 21 तारखेला पेमेंट पडतं यूट्यूबचं, 13,000 रुपये झालं. असू द्या, काय नसल्यापेक्षा बरं आहे, पण सपोर्ट करा असंच आणि साथ द्या मामाला.
चाललाय की आता.
आताशी उरका लवकर, मला जायची कामावर.
काय लगेच.
आता कडई घासायची कवा?
कढई लगेच घासायची आता.
पटकोनी उरकायचं लागा. हं? आई गेली आज रविवार भिगवणला. अण्णा काय अजून आलं नाही तिकडं, आहे का नाही? अच्छा, अयो, मच्छर मारती काय? गाड्या उरकाड्या पटकून, उशीर होईल. 9 वाजता तर जायचं या.
मच्छरच मला नाही तर.